परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन दहा August. सोहम ध्यान आणि सोहम भजन. अनुग्रहाच्या वेळी सद्गुरूंकडून ध्यान साधनेची प्रक्रिया नीट समजावून घेतली पाहिजे आणि त्यानंतर नियमितपणे ध्यान साधना केली पाहिजे. ध्यानाच्या गुरुपदिष्ट प्रक्रियेत किंचित सुद्धा बदल करू नये ही सद्गुरूंची अपेक्षा असते. त्यामुळे जेव्हा अनुग्रह होतो तेव्हा जीवाचे कान करून शिष्याने सद्गुरूंचा उपदेश आणि साधना ऐकावी, समजून घ्यावी. सद्गुरूंचा उपदेश ते अलक्ष्य, अविकारी, सच्चिदानंद परमात्म तत्व आणि तू एक आहात, तत्वमसी असा असतो. शिष्याने सद्गुरूंचा हा उपदेश मी देह मन बुद्धी नसून तो परमात्माच मी या सोहम भावाने श्रद्धापूर्वक ग्रहण करायचा असतो. या उपदेशाच्या प्रचितीसाठी सद्गुरू ध्यानाची साधना सांगतात. ध्यानाची प्रक्रिया सांगताना सद्गुरू सोहम भावासह दीर्घ श्वास घ्यायला सांगतात. जीवरूपाने असलेला मी नाभिस्थानी असून नाभिकमलापासून सो असे श्वासाबरोबर म्हणत चिदाकाशात परमात्म्याला भेटायला निघालेला आहे असे भावून मध्यमेतून म्हणजे सुषुम्ना नाडीतून खोल श्वास घ्यायचा. श्वासाबरोबर नाभिस्थानापासून चिदाकाशात सो शब्दाच्या आलंबनासह पोचल्यावर तो श्वास क्षण दोन क्षण रोधून धरायचा. नंतर श्वास सोडत असताना परमात्मस्वरूप झालेला मी चिदाकाशातून हम म्हणत आपल्या मूळ ठिकाणी म्हणजे नाभिस्थानी परत येतो आहे असा भाव धरायचा. मध्यमेतूनच हा श्वास देखील सोडायचा आहे. ध्यानकाळी सुरुवातीला असे सोहमच्या आलंबनासहित पाच ते दहा दीर्घ श्वास घ्यायचे आहेत. त्यानंतर असे श्वास घेण्याची गरज नाही. नंतर श्वासाकडे दुर्लक्ष करून चिदाकाशात सोहम भावाने थांबायचे आहे. आज्ञाचक्रापाशी विचार उठलाच तर त्याकडे आतून अलिप्ततेने साक्षीत्वाने पाहायचे आहे. चिदाकाशात विचारांकडे साक्षीत्वाने पाहताना श्वास नैसर्गिक पद्धतीने चालू राहावेत. साक्षीत्वाच्या अभ्यासाने मनाचे अमन होते आणि पुढे गुरुकृपेने आत्मस्वरूपाचा प्रत्यय साधकाला येतो. हे झाले सोहम ध्यान.
सोहम ध्यान व सोहम भजन यात थोडा फरक आहे. सोहम भजनामध्ये श्वास घेताना सो आणि सोडताना हम असे आलंबन मनातल्या मनात धरायचे. अगदी साधा श्वास घ्यायचा आणि सोडायचा आहे. सोहम भजनाच्या वेळी मध्यमेतून दीर्घ श्वास अभिप्रेत नाही. श्वास घेतल्यावर चिदाकाशात थांबायचेही नाही. आपण आत्मरूप आहोत अशा भावाने सहज चाललेल्या श्वासावर सोहमचे आलंबन धरायचे. सोहम भजनामुळे ध्यानाच्या मुख्य बैठकीत आपोआप गोडी वाढते, ध्यान उत्तम होऊ लागते. सोहम भजनामुळे आपण देह मनाचे साक्षी, कर्मापासून अलिप्त असून सच्चिदानंद परमात्मा आहोत असा भाव दृढ होतो. नित्याची गुरुपदिष्ट सोहम ध्यानाची बैठक झाल्यावर ज्या कोणाला शक्य असेल त्या साधकाने अशा प्रकारे सोहम भजनाचा अभ्यास जरूर करावा. ध्यानाव्यतिरिक्त वेळेत सोहम भावाचे चिंतनही करावे. कधी आपण रामरूप आहोत अशा भावनेने केलेले नामस्मरणही खूप लाभदायी ठरते. सोहम भावना प्राप्त करून देण्यास असे नामस्मरण उपयुक्त असते. शेवटी सर्व साधनांचा उद्देश आपण सच्चिदानंद परमात्मा आहोत हा बोध जीवाला व्हावा असाच आहे. त्यामुळे जीवाने ध्यानाने, सोहम भजनाने तसेच भक्तिपूर्वक केलेल्या नामस्मरणाने सोहम बोध प्राप्त करावा हेच खरे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.